आता एक स्पेशल रिपोर्ट आहे. भारताची लोकशाही प्रक्रिया ज्या ब्रिटिश संसदीय परंपरेवर आधारित आहे, त्याच परंपरेचा अविभाज्य घटक असणाऱ्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये आता ब्रिटननं आमूलाग्र बदल केलेला आहे. गेल्याच वर्षीमध्ये सत्तेत आलेल्या डावीकडे झुकणाऱ्या मजूर पक्षानं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये मतदान पात्रतेचं वय 16 वर्ष करण्याचं आश्वासन दिलं होतं. गुरुवारी या संदर्भातील प्रस्ताव ब्रिटनच्या संसदेमध्ये मांडण्यात आला आहे.
ब्रिटिश नागरिकांना त्यांचे संसद सदस्य निवडण्याचा अधिकार आता लवकरच मिळणार आहे. ब्रिटिश संसदेनं तेथील निवडणुकीसंदर्भातील कायद्यात बदल केलाय. आतापर्यंत मतदानाचा अधिकार मिळवण्यासाठी ब्रिटिश नागरिकांना वयाची 18 वर्ष पूर्ण करावी लागत होती. पण नुकत्याच सत्तेत आलेल्या मजूर पक्षानं कायद्यात बदल करून आता मतदानाचं वय 16 वर्षांवर आणलंय. ब्रिटनच्या लोकशाही मंत्री रुशनारा अली यांनी याविषयीचं निवेदन संसदेत सादर केलं.
The government has today published our strategy for modern and secure elections.
सरकारनं आज पुढची निवडणूक आधुनिक आणि सुरक्षित करण्याच्या दृष्टीनं आपली रणनीती प्रसिद्ध केली आहे.
When we came into power just over a year ago, the government committed through its manifesto to bring forward measures to strengthen our precious democracy and uphold the integrity of our elections.
आम्ही गेल्याच वर्षी सत्तेत आलोय. आपल्या देशातील अमूल्य अशी लोकशाही प्रक्रिया जतन करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. म्हणूनच निवडणुकीचं पावित्र्य जपणं हे आमचं कर्तव्य आहे.
The strategy we have published today will set out how we will legislate and implement provisions to extend the voter franchise to 16 and 17-year-olds, increase participation in our elections, tackle the inconsistencies in voter ID rules, and protect our democracy by overhauling our political finance rules.
त्याच भावनेनं आम्ही आमची रणनीती तयार केली आहे. या रणनीतीत मतदानाचा अधिकार 16व्या आणि 17व्या वर्षी देण्याचा आमचा मानस आहे. त्यामुळे निवडणूक प्रक्रियेतील अनेक विरोधाभास दूर होतील. त्याचप्रमाणे संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक आणि मजबूत करण्यासाठी आम्ही निवडणूक खर्चाविषयी नवीन नियम लवकरच आणणार आहोत.
ब्रिटनमधील स्कॉटलंड आणि वेल्समधील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मतदानासाठी वय 16 किंवा 17 वर्ष करण्याचा निर्णय आधीच घेण्यात आला होता. आता हा निर्णय संपूर्ण देशपातळीवर लागू होणार आहे. जगातील बोटावर मोजण्या इतक्या देशांमध्येच मतदानाचं वय 16 वर्ष आहे. त्यात इक्वेडोर, ऑस्ट्रिया आणि ब्राझील या 3 देशांचा समावेश आहे. ब्रिटनचाही आता त्यात समावेश झालाय. मतदानाचा अधिकार 16व्या वर्षी दिल्यानं मतदानाचा टक्का वाढेल. काही लाख नव्या मतदारांना अधिकार प्राप्त होईल. देशातील लोकशाही मजबूत होईल असा सरकारचा दावा आहे. कायद्यात बदल करतेवेळी वयाची 16 वर्ष गाठली की त्यांचं नाव आपोआप मतदार यादीत घेतलं जाईल. त्यांना मतदानाचा अधिकार बजावतेवेळी बँक खात्यावरचे फोटो दाखवूनही मतदान करता येईल. दरम्यान हा प्रस्ताव अद्यापही संसदेनं मंजूर केलेला नाही. मजूर पक्षाकडे पूर्ण बहुमत असल्यानं तो मंजूर होईल याविषयी कुणाच्याच मनात शंका नाही. मुळात मतदानाचा अधिकार 18व्या वर्षीच देण्यामागे काय कारण आहे हेही या निमित्तानं समजून घेणं गरजेचं आहे.
सर्वसाधारणपणे आपला मेंदू जो असतो तो 16 ते 17 वर्षाच्या दरम्यान बऱ्यापैकी डेव्हलप होतो.
एखाद दुसरा मेंदूचा पार्ट सोडला तर सगळे पार्ट्स 16-17व्या वर्षापर्यंत डेव्हलप झालेले असतात, ज्याच्यामध्ये तर्कबुद्धी असेल, स्मरणशक्ती असेल किंवा काही प्रमाणामध्ये बाकीच्या कॉग्निटिव्ह फंक्शन्स असतील, हे सगळे 16व्या 17व्या वर्षापर्यंत डेव्हलप झालेले असतात. आणि त्याचबरोबरीने मुलं ही साधारणतः 16व्या 17व्या वर्षानंतर समाजामध्ये प्रवेश करतात, म्हणजे शाळा सोडून बाहेरच्या सामाजिक जीवनामध्ये प्रवेश चालू होतो. आणि या सर्व गोष्टींचा विचार करूनच आपलं वोटिंगचं एज हे 18च्या दरम्यान ठेवलं आहे, जेणेकरून त्यांना सामाजिक प्रश्नांची आणि त्यांच्या स्वतःच्या प्रश्नांची जाणीव होईल आणि त्यावरून ते वोटिंगचा निर्णय घेऊ शकतील.
देशाच्या राजकीय, सामाजिक, आर्थिक भवितव्याचा मार्ग ठरवणाऱ्या सभागृहात कोणाची निवड व्हावी हे ठरवण्यासाठी मतदानाचा अधिकार मिळतो. माणसाची निर्णय क्षमता तयार होण्यात त्याच्या समाजाची मोठी भूमिका असते. जर ब्रिटिश राज्यकर्त्यांच्या मते त्यांचा समाज आणि तेथील तरुणाई देशाचं भवितव्य ठरवण्यास सक्षम आहे, म्हणूनच तेथील मतदानाचा अधिकार 16व्या वर्षी देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आलाय. अर्थात हा निर्णय अस्तित्वात येण्यास संसदेची मंजुरी आवश्यक आहे. Bureau report, NDTV Marathi.